नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. मी आज आपणासमोर रविवारी घडलेल्या प्रसंगाबद्दल भाष्य करणार आहे, बोलणार आहे. आणि तो प्रसंग म्हणजे रविवारच्या क्रिकेटच्या फायनलमधील अंतिम सामन्यामधील भारताच्या महिला संघानं मिळवलेला रोमहर्षक असा विजय, ऐतिहासिक असा विजय. खरोखरच भारताच्या इतिहासामध्ये हे सुवर्ण अक्षरानं लिहावं असं पान, अशी ओळ भारताच्या महिलांच्या क्रिकेट संघाच्या विजयाची झालेली आहे. जे आत्तापर्यंत कधीच कुणाला जमलं नाही ते आमच्या भारतीय महिला कप्तानानं करून दाखवलं. 12 वर्षाची तपश्चर्या त्या कप्तानाची फळाला आली आणि तिच्या डोळ्यातून ज्यावेळेस आनंद अश्रू उघडू लागले त्यावेळेस संपूर्ण देश भावूक झाला होता. आणि याचं कारण म्हणजे जे ज्याला मिळालेलं आहे ते त्याला पुन्हा मिळालं तर त्याचा तेवढा आनंद नसतो, पण जे ज्याला मिळालंच नाही आत्तापर्यंत ते त्याला जर मिळालं, अथक परिश्रम घेऊन मिळालं तर तो आनंद शब्दातीत असतो. आणि तोच आनंद आपल्याला याची देही याची डोळा त्या रात्री बघायला मिळाला. संपूर्ण देश रात्री 12:30 पर्यंत जागा होता आणि या रणरागिनींचं लढवय्या, त्यांची कला तो उघड्या डोळ्यांनी पाहत होता. संपूर्ण भारतवर्ष जागं होतं आणि शुभेच्छानं संपूर्ण देशाच्या हातात तिरंगा फडकत होता. विजयाचे क्षण काही वेळा जवळ येत होते, काही वेळा दूर जात होते, काही वेळा पुन्हा जवळ येत होते आणि तो तो हृदयाची धडकन वाढत होती. परंतु महिलेला स्वातंत्र्य दिल्यानंतर एक महिला आपल्या सांघिक खेळातून काय करू शकते हे त्या भारतीय महिला कप्तानानं दाखवून दिलं आणि संपूर्ण भारतानं आश्चर्याचं बोट तोंडामध्ये घातलं. अशा प्रकारचा हा रोमहर्षक विजय याच्यावर माझी लेखणी लिहिल्याशिवाय तिला राहवलं नाही आणि म्हणून मी आजच्या दैनिक दिव्य लोकप्रभामध्ये या भारतीय महिला संघाच्या रोमहर्षक विजयाबद्दल काव्य लिहिलं, ते त्यांनी प्रकाशित केलं मोठ्या मनानं आणि तेच मी आज तुमच्यासमोर सादर करीत आहे. भारताची ऐतिहासिक जीत, रणरागिणींची ऐतिहासिक जीत अशा शीर्षकाचं हे काव्य आहे. मी रणरागिणींचा ऐतिहासिक विजय असं सुद्धा लिहू शकलो असतो, परंतु मला जीत हा शब्द मुद्दाम घालायचा होता की आमच्या कप्तानाच्या नावामध्ये प्रीत हा शब्द आहे.
आणि प्रीत या शब्दाला अत्यंत महत्त्व आहे. प्रत्येक आयुष्याच्या प्रत्येक वळणावर महत्त्व आहे. मग ते बालवय असो, तरुण वय असो की वृद्ध वय असो, ज्याच्यामध्ये प्रीत दडलेली आहे त्याच्यामध्ये जीत दडलेली आहे. आणि म्हणून मी हा जीत हा शब्द या कवितेमध्ये आज वापरला आणि तोच तुम्हाला ऐकायचा आहे. ऐकूया रणरागिणींची ऐतिहासिक जीत. आता ही जीत सुद्धा कुणाला पचली नाही. काही लोकांनी क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये काही देशांनी अत्यंत आपला दबदबा असा निर्माण केलेला आहे की कोणी आमच्याशिवाय कोणी जिंकूच शकत नाही. मागं एका राजकारणामध्ये आपण वाक्य ऐकलं होतं की 8 वेळा निवडून येणारा माणूस पडतोच कसा? अरे, आणि मग लोकशाही कशाची? 8 वेळा निवडून आलेला माणूस 9व्या वेळी पडू शकत नाही, पडू शकत नाही. आणि मग 7 वेळा क्रिकेट जिंकलेला 8व्या वेळेस हरू शकत नाही. काय अशक्य आहे? प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे या काव्याच्या पंक्तीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळालं. आणि म्हणून जळणारे जळोत, कारण ज्यांना विरोधासाठी विरोध करायचा आहे त्यांचं तोंड हमेशाच वाकडं आहे. भारतानं प्रत्येक क्षेत्रामध्ये गेल्या दशकापासून एवढी प्रगती केली आहे, एवढी प्रगती केली आहे की आम्ही आमच्या आयुष्यामध्ये एवढी वेगानं प्रगती पाहिली नव्हती. ते कोणाला सहन होत नाही, ते डाचू लागलंय, ते जाचू लागलंय, ते छळू लागलंय. कशामुळं? तर यांचं वर्चस्व कमी झालंय म्हणून. आणि म्हणून जे टीका करीत असतील त्यांचं तोंड वाकडं आहे, ते वाकडंच राहील, त्याला पर्याय नाही काही. आणि म्हणून निंदकाचे घर असावे शेजारी या उक्तीप्रमाणे ज्याला काय म्हणायचं असेल ते म्हणू द्या, परंतु आम्ही मात्र या विजयाचं स्वागत आणि स्वागतच करणार आहोत. ऐकूया रणरागिणींचा ऐतिहासिक विजय. लढवय्या रणरागिणींनी दक्षिण आफ्रिकेचा सगळाच संघ नमवला आहे. सगळ्या विकेट गेल्यात. रणरागिणींनी दक्षिण आफ्रिकेचा लढवय्या संघ सगळाच नमवला आहे. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच महिलांनी विश्वकप कमावला आहे. प्रत्येक ओळ महत्वाची आहे. सगळ्या खेळाडूंचं मनोबल वाढवायला कॅप्टन हरमनप्रीत होती. मी मगाशी म्हणून गेलो की मला प्रीत हा शब्द जीतसाठी घ्यायचा होता. सगळ्या खेळाडूंचं मनोबल वाढवायला कप्तान हरमनप्रीत होती आणि महिला विश्वकप क्रिकेटमध्ये भारताची रविवारची ऐतिहासिक जीत होती.
Smriti, Pratika, Harleen, Jemimah man of the series Deepti झाली. Smriti, Pratika, Harleen, Jemimah man of the match series Deepti झाली. मॅन ऑफ the series Deepti झाली. श्रीचरणी, अरुंधती, राधा, रेणुकांचा खेळ पाहून सर्वांची तृप्ती झाली. स्नेहा राणा, क्रांती गौड आणि सर्वांचे योगदान कॅमेऱ्याने टिपले होते. स्नेहा राणा, क्रांती गौड आणि सर्वांचे योगदान कॅमेऱ्याने टिपले होते. शेफाली वर्माचा खेळ बघून तर प्रेक्षकांचे डोळे दिपले होते. सगळ्याच क्षेत्रात देश नंबर एक, सगळ्याच क्षेत्रात देश नंबर एक, तरी टीका करणाराचे तोंड वाकडे आहे. सगळ्या क्षेत्रात देश नंबर एक, तरी टीका करणाराचे तोंड वाकडे आहे. आणि आमच्याकडेच सगळी पदं असावीत, फक्त एवढेच त्यांचे देवाला साकडे आहे. कोणतेही आव्हान समोर असो त्याला, कोणतेही आव्हान समोर असो त्याला, भारत जोमाने धडकत राहील. कोणतेही आव्हान समोर येवो त्याला, भारत जोमाने धडकत राहील आणि विजयी विश्व तिरंगा प्यारा जगात डौलाने फडकत राहील. विजयी विश्व तिरंगा प्यारा जगात डौलाने फडकत राहील. रणरागिणींना खूप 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 पुढील प्रवासासाठी शुभेच्छा आणि सर्वांना धन्यवाद. आवडली असेल कविता तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.